yawal येथील तहसील कार्यालयामध्ये सातपुड्यातील दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या आदिवासी बांधवांना घेऊन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्याकडून निवेदन देण्यात आले आहे व सातपुड्याच्या दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या आदिवासी बांधवांना रेशन कार्डावर धान्य मिळावे अशी त्यांनी मागणी केली आहे. सदरचे निवेदन yawal तहसील कार्यालयामध्ये बुधवार दिनांक सहा march रोजी दुपारी तीन वाजता देण्यात आले आहे. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे तालुका अध्यक्ष विष्णू टिकाराम पारदे यांच्या नेतृत्वात सातपुड्याच्या दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या आदिवासी बांधवांनी एकत्र येत तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्याकडे निवेदन दिले. या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की आदिवासी बांधव सातपुड्याच्या वनराईत राहतात, त्यांच्याकडे रेशन कार्ड आहे, मात्र त्यांना अद्याप पावे तो रेशनचे धान्य मिळत नाहीये, तेव्हा त्यांना तातडीने धान्य मिळावे अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. तेव्हा तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांनी सांगितले की या सर्व रेशन कार्ड धारक नागरिकांनी आपापले आधार कार्ड आणावे व या सर्वांची नावे आधी ऑनलाईनमध्ये नोंदली जातील आणि त्यांना तातडीने धान्य मिळेल यासाठी आपण स्वतः प्रयत्न करू असे आश्वासन दिले.
आमच्याकडे आलेले आहेत ना अर्ज, तर ते आम्ही तपासणी करून घेतो. ऑनलाईन जर आलेले असतील आणि तुमचे थंब तिथं नियतनासाठी आधी घ्यावे लागतात त्यांना दोन वेळा सिस्टीम मध्ये, आणि त्याच्यानंतर तुमचं नियतनात नाव येतं, तुम्हाला मिळतं. तसं किती लोकांचं झालंय बघू. ज्यांचं नसेल झालं तर त्यांचं ह्याच हप्त्यामध्ये कशी नाव एंट्री होऊन तुम्हाला धान्य मिळेल हे बघतोय. हा, या हप्त्यामध्ये तुमची नावं येण्याचा आम्ही नियोजन करतो. नावं त्या सिस्टीम मध्ये आली, एकदा ऑनलाईनला रेकॉर्डला आली की तुमचं दोन वेळा अंगठा घेणार, म्हणजे की हा खातेदार आहे ह्याचा मी अंगठा घेतला आणि नियतनामध्ये अंकिता मॅडम नाव घेतील आणि पुढच्या वेळी तुम्हाला धान्य कसं मिळेल आधी आम्ही तपासतो आणि तुम्हाला सगळं सांगतो.
लवकरात लवकर आदिवासी बांधवांना धान्य मिळावे अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.